गंगापूर मराठा संघर्ष योद्धा मनोज जरांगे पाटील यांच्या उपोषणाला पाठिंबा देण्यासाठी लासूर स्टेशन सावंगी चौक येथे रास्ता रोको आंदोलन. गंगापूर तालुक्यातील लासूर स्टेशन या ठिकाणी अखंड मराठा समाजाच्या वतीने सावंगी चौक येथे सकाळी अकरा वाजल्यापासून दुपारी एक वाजेपर्यंत दोन तास रास्ता रोको आंदोलन करण्यात आले. यावेळी पोलीस प्रशासनाच्या वतीने कडो कडेकोट बंदोबस्त केला होता. लासूर स्टेशन पंचक्रोशीतील अनेक मराठा कार्यकर्ते व मराठा स्वयंसेवक उपस्थित होते. अखंड मराठा स्वयंसेवक यांच्या वतीने गंगापूर तहसील कार्यालयाचे नायब तहसीलदार व शिलेगाव पोलीस स्टेशनचे पी आय सलीम चाऊस यांना निवेदन देण्यात आले. यावेळेस अनेक समाज बांधव या रस्त्यावर आंदोलनासाठी उपस्थित होते. पत्रकार ज्ञानेश्वर सोमासे, गंगापूर.
शिवाजी महाराजांना मानाचा मुजरा करू. ज्यांच्यामुळे आमच्या आया बहिणी शिकल्या असे महात्मा ज्योतिबा फुले आणि ज्यांनी आम्हाला घटनेचा अधिकार दिला डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, तसेच या महाराष्ट्राच्या भूमीवर जन्मलेल्या सर्व महामानवाला महामानवाला आणि साधू संतांच्या चरणी प्रार्थना करून आज या ठिकाणी अखंड गंगापूर समाजाच्या वतीने मनोज जरांगे पाटील गेल्या आठ दिवसापासून आमरण उपोषण करत आहे आणि त्यांना पाठिंबा देण्याच्या उद्देशाने आपण गंगापूर तालुक्याच्या वतीने सावंगी चौकामध्ये हा रस्ता रोको केलाय. खरं तर मित्रांनो, आपण सर्व छत्रपती शिवाजी महाराजांचे मावळे आहोत. या ठिकाणी हे मराठा समाजाच्या आरक्षणाचं आंदोलन जरी असलं तरी अनेक जे स्वयंसेवक म्हणून या ठिकाणी आले ते इतर समाजाचे सुद्धा आहेत. त्यामुळे की मराठा समाज हा देणारा होता आणि देणाराच राहणार. परंतु आजची परिस्थिती जर आपण पाहिली आजची परिस्थिती जर आपण पाहिली तर गेल्या आठ दिवसापासून मनोज जरांगे पाटील त्या ठिकाणी आमरण उपोषण करत आहे. त्यांनी सांगितल्याप्रमाणे त्यांनी आजपर्यंत गेल्या एक वर्षापासून हे आंदोलन सुरू केलंय आणि तुम्हाला सर्वांना माहिती आहे की एक वर्षापासून आपण अत्यंत शांततापूर्ण आणि सर्व आचारसंहिता पाळून हे आंदोलन यशस्वी केलेलं आहे आणि ते सुद्धा सर्व जाती धर्माच्या मावळ्यांच्या पाठिंब्याने. त्यामुळे माझी या ठिकाणी गंगापूर तालुक्याच्या वतीने या महाराष्ट्र सरकारला विनंती की अरे बाबा हो, आम्ही अत्यंत शांततापूर्ण आंदोलन करत आहोत, लोकशाही मार्गाने आम्ही आमरण उपोषण करत आहोत आणि आमचा माणूस त्या ठिकाणी उपाशी पोटी असताना आम्ही हिजड्यासारखे घरात बसणारे नाही. आम्ही छत्रपती शिवाजी महाराजांचे मावळे, जे कोणी या ठिकाणी जमले असतील ते एक मराठा छत्रपती शिवाजी महाराज की.
जय भवानी. खरं म्हणजे हा आवाज आणि घोषणा द्यायचं कारण असं आहे, कारण या ठिकाणी जेवढे काही मावळे या गंगापूर तालुक्यातील लासूर स्टेशन पंचक्रोशीमध्ये जमले असतील ना, त्यांनाच खरंच का आरक्षणाची गरज आहे का? खरं गरज ही सर्व समाजाला गरज आहे. आता सुद्धा काही आपले मराठा बांधव या गल्ल्या बोळ्या दुकानामध्ये लपून बसले असतील, त्या खरजुल्या कुत्र्यांना माझं सांगायचं आहे की तुमच्यामध्ये दम असेल तर तुम्ही रस्त्यावर उतरा, कारण ही आमची तुमची लढाई नाहीये. हा? मनोज जरांगे पाटील यांनी ज्या ज्या दिवसापासून आंदोलन सुरू केलं त्यापासून त्या दिवसापासून अनेक लोकांच्या नोंदी सापडल्या, अनेक मुलं आपले कुणबी प्रमाणपत्र घेऊन शासनाच्या नोकरी लागले. हे आपलं या आंदोलनाचं उद्दिष्ट आहे. मग तुमच्या मुलाबाळांना आरक्षण नको आहे का? जर तुमच्या मुलाबाळांना आरक्षण पाहिजे असेल तर तुम्ही सुद्धा थोडीशी सद्भावना दाखवून आज तुम्ही या ठिकाणी नाही आले, तुम्ही आंतरवाली सराटीला जा, तुमच्या गावागावामध्ये बसून छत्रपती शिवाजी महाराज असो किंवा कोणते महा मावळे मावळे असतील किंवा महापुरुष असतील, त्या ठिकाणी बसून तुम्ही एक दिवसाचा का होईना अन्न त्याग केलं पाहिजे. खरं तर मला एक सांगा, आपण गेल्या वीस ते पंचवीस वर्षापासून सांवगी चौकामध्ये आंदोलन करत आहोत. तेच तेच मावळे येतात, तेच तेच कार्यकर्ते या ठिकाणी भाषण करतात आणि तुम्ही बघत असताना दरवेळेस आपल्याला चांगला पाठिंबा देणारे या सर्व मावळ्यांचे आपण कौतुक केलं.